एकच मिशन, एकच मिशन. अरे पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. जो पेंशन की बात करेगा, जो पेंशन की बात करेगा, कर्मचारी एक.
आज अ, जिला अधिकारी कार्यालय के सामने किन मुद्दों को लेकर आप आए हैं?
हा, दोन हजार पाच पासून नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या भविष्याशी सरकारने खेळणं चालू केलेलं आहे. डी सी पी एस नावाची योजना आली, जी अठरा वर्षात पूर्णपणे अपयशी ठरली. त्याच्यानंतर एन पी एस आणली, एन पी एस ही पूर्णपणे अनिश्चित अशी योजना आहे. त्याच्यानंतर आता सरकार जी पी एस आणण्याचा पाहत आहे, पण त्यासाठी आमची वर्गणी कपात करत आहे, ती आम्हाला आज कदापि मान्य नाही. आणि आम्हाला जुनी पेन्शन पाहिजे, जी पूर्वीपासून एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची लागू आहे, तीच आम्हाला सर्वांना मिळाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही इथं आहोत.
किती लोक सोबत तुम्ही धरणा ब- दिलेले आहेत? किती लोकांसोबत धरणा दिलेला आहे? किती संख्या?
हे जवळपास सातशे ते आठशे लोक आम्ही एकत्र आहोत आणि जिल्हाभरातून सगळीकडे आंदोलन आहे, सगळीकडे चालू आहे आंदोलन.
किती वर्षापासून तुमची अ, अ, पेन्शन थांबलेली आहे?
दोन हजार पंधरा पासून आम्ही आंदोलन करत आहोत आणि दोन हजार पाच पासून आमची पेन्शन बंद केलेली आहे.
सरकारचे काय बोलणं झालं होतं का तुमचं याच्याशी?
सरकारशी बोलणं झालं, परंतु फक्त प्रत्येक वेळी आंदोलनाला आश्वासन दिलं जातं, बाकी काहीही दिलं जात नाही आम्हाला.
पण तुम्ही वारंवार फक्त आंदोलन करता, याच्या पुढे काय करणार आहे का तुम्ही?
याच्या पुढे आम्ही वोट फॉर ओपीएस अभियान राबवलेलं आहे, राबवणार आहोत. जो आम्हाला पेन्शन देईल त्याला आम्ही मत देऊ, जो आम्हाला पेन्शन देणार नाही त्याला आम्ही मत देणार नाही.
आपलं नाव सांगा पूर्ण.
भीमराव मुंडे, जिल्हाध्यक्ष, जुनी पेन्शन.